कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगाव उपजिल्हा रुग्णालय नेहमीच रुग्णांनी गजबजलेलं असतं. मात्र सध्या या रुग्णालयातील नेत्र विभागात एक मोठी समस्या निर्माण झाली आहे, ज्यामुळे रुग्णांना प्रचंड हाल सोसावे लागतात. रुग्णालयाचे कायमस्वरूपी नेत्रतज्ज्ञ डॉक्टर शंतनू डोईफोडे यांची महाड येथे प्रतिनियुक्तीवर बदली करण्यात आली आहे. त्यामुळे माणगाव उपजिल्हा रुग्णालयात नेत्रतज्ज्ञाअभावी डोळ्यांच्या आजारांवर उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांना उपचाराविनाच परतावं लागतं. या गंभीर परिस्थितीवर सामाजिक कार्यकर्ते आणि ह्युमन राईट्स रिफॉर्म ऑर्गनायझेशनचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दत्ता नाईक यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
मी दत्ता नाईक, सामाजिक कार्यकर्ता, National Human Rights Organisation Delhi, General Secretary, Maharashtra State. शल्यचिकित्सक यांच्याबरोबर आमची चर्चा होऊन नेत्र रुग्णतज्ज्ञ यांच्यासाठी आम्ही भरपूर चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर सचिन गोमसाळे, डॉक्टर सचिन गोमसाळे यांची बदली झालेली असताना आणि आमचे कायमस्वरूपी डॉक्टर श्री शंतनू डोईफोडे यांची डेप्युटेशनमध्ये बदली करण्यात आलेली आहे. ती त्यांची बदली रद्द करून लवकरात लवकर उपजिल्हा रुग्णालय माणगावमध्ये यांची पुन्हा ड्युटी रुजू करण्यात यावी. जर असं न झाल्यास तर सर्वस्व शल्यचिकित्सक रायगड जिल्हा, महाराष्ट्र आरोग्य खातं ह्या गोष्टीला जबाबदार असेल. कारण नॅशनल ह्युमन राईट्सच्या माध्यमातून आम्ही मोठं जन आंदोलन उभारण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण की आज गरीब नेत्र रुग्णांचे भरपूर हाल होत आहेत. त्यांना आज 25-30 हजार रुपये बाहेर जाऊन त्यांना द्यावे लागत आहे. ह्याची जास्तीत जास्त शल्यचिकित्साने लवकरात लवकर दखल न घेतल्यास आम्ही लवकरात लवकर तुमच्या विरोधामध्ये जन आंदोलन उभारत.